शतायुषी व्हा, आमचं आयुष्य तुम्हाला लाभो. मुख्यमंत्री यांच्या अण्णा यांना शुभेच्छा देत ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांना दूरध्वनीद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. अण्णा हजारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या कामाचं कौतुक केलंय.
नमस्कार, नमस्कार. वाढदिवसाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. सेंचुरी मारायची, सेंचुरी, शतक, शतक. आपला आशीर्वाद, मार्गदर्शन असंच राहू, लाभत राहू द्या. खूप खूप शुभेच्छा. आपलं आरोग्य चांगलं राहू द्या आणि शतायुषी व्हा, शतायुषी व्हा, सेंचुरी मारा. खूप खूप शुभेच्छा. हो, निरोगी ठेवणार परमेश्वर. तुमचं लोकांना, समाजाला गरज आहे, राष्ट्राला तुमची गरज आहे. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. खूप खूप शुभेच्छा.